महानगरपालिकेच्या कर वसुलीमध्ये मागील वर्षी मोठ्या प्रमाणात रेकॉर्ड ब्रेक वसुली करण्यात आली होती. मात्र यामध्ये आणखी वाढ होण्यासाठी यंदापासून नवीन यंत्रणा कार्यान्वित करून महानगरपालिकेकडून जास्तीची वसुली करण्यात येणार असल्याचं समोर आलंय. एप्रिल महिन्यामध्येच यावर्षी महानगरपालिकेच्या कर वसुली विभागाने तब्बल दोन लाख एक्क्याण्णव हजार मालमत्ताधारकांपैकी सर्वांनाच एस एम एस पाठवले असून दोन लाख चाळीस हजार पेक्षा अधिक मालमत्ताधारकांना ते मिळाले असल्याचे संकेत मिळत आहेत.
कर वसुली वाढवून महानगरपालिकेसमोर उभे राहिलेल्या मनपा हिशाची रक्कम तयार करण्यासाठी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी आतापासूनच तयारी केली आहे. यावर्षी स्मार्ट सिटी प्रकल्पातून नव्याने होत असलेल्या ॲप आणि विविध तांत्रिक तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन मालमत्तांची नोंद करण्यापासून त्यांना कर लावण्याचे काम सहज सोपे केले आहे. त्यामुळे यंदा मोठ्या प्रमाणात नवीन मालमत्तांचा शोध घेऊन व्यावसायिक आणि निवासी मालमत्तांची नोंद आणि त्यांना कर लावण्याचे काम जोमाने सुरू केले आहे. त्यामुळे आगामी काळात महानगरपालिकेच्या कर वसुलीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याचे संकेत मिळत आहे. यासाठी जी I S mapping करून मोकळ्या भूखंडालाही कर लावण्याचे काम करण्यात येणार आहे. त्याचे काम सुरू करण्यात आले असून दरम्यान महानगरपालिकेकडून दरवर्षी दिवाळीच्या दरम्यान मालमत्ताधारकांना डिमांड नोट देण्याचे काम करण्यात येत होते. मात्र आता एप्रिल महिन्यातच नोंदणी केलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर महानगरपालिकेकडून डिमांड नोट संदेश पाठवण्यात आला आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यातच नागरिकांना डिमांड नोट प्राप्त झाली आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.